मूर्तिजापूर येथील व्यावसायिक दिनेश भगवानदास बुब राष्ट्रीय महामार्गावरील नायरा पेट्रोल पंप येथून आपल्या चारचाकी गाडीत पेट्रोल पंपावरील रोख 3 लाख रुपये घेऊन मूर्तिजापूरकडे निघाले होते. यावेळी अज्ञात भामट्यांनी हिंदू स्मशानभूमीजवळ गाडी अडवून व्यावसायिकावर तीक्ष्ण हत्याराचे वार करून गंभीर जखमी केले. तसेच त्याच्याजवळ असलेली रोख रक्कम घेऊन पसार झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी गतीने तपासाची चक्रे फिरवीत काही तासातच 2 अल्पवयीन 5 आरोपींना गजाआड केले. या घटनेचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक शेळके, सायबर विभागाचे गोपाल ठोंबरे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, डीबी पथकाचे head police constable Suresh Pande, Sachin Dandale, Mangesh Vilhekar, Nandkishor Tikar, police constable Sachin Dubey, Gajanan Khedkar, Swapnil Khade, Bhushan Nemade हे रात्रीपासून आरोपीचा सुगावा घेण्याकरिता परिसर पिंजून काढीत असता मिळालेल्या गुप्त माहितीवरून अमरावती येथून रात्री उशिरा 2 अल्पवयीन आरोपीसह 5 जणांना अटक केली. त्यांची विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरं देत त्यांना पोलिसी हिसका दाखवताच गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी अनिकेत राजकुमार वरघट 24, ऑटोचालक, राहणार अमरावती, सम्यक धनराज थोरात वय 20, राहणार वडाली, प्रबुद्धनगर अमरावती, पवन उमेश दहीहांडेकर 19, राहणार श्रीरामनगर मूर्तिजापूर, तसेच वडाली कॅम्प अमरावती व प्रबुद्धनगर अमरावती येथील राहणारे 2 अल्पवयीन आहेत. आरोपी जवळून 1,51,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपी जवळून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी किंमत 50,000, मोबाईल किंमत 70,000 व रोख 31,000 असा 1,51,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यापूर्वी सुद्धा येथील व्यवसायी राजेश गुप्ता यांची दुचाकी अडवून त्यांच्याजवळील रोख घेऊन अज्ञात भामटे पसार झाल्याची घटना घडली होती. सदर घटनेत सुद्धा याच आरोपीचा सहभाग असल्याची शंका व्यक्त होत असून पोलीस तपास करीत आहेत. पुढील तपास ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनंत वडदकर करीत आहेत. लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
मूर्तिजापूर शहरातील व्यापारी श्री दिनेश बुब यांचा हायवेला नायरा पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपवरून त्यांनी 2.5 लाखाची कॅश घेतली आणि ती घेऊन घरी यायला निघाले त्यांच्या सियाज कारने. तर थोडे 200 मीटर पुढे आले तर 3 मोटरसायकल, म्हणजे एका मोटरसायकलवर 3 जण बसलेले, त्यांनी त्यांची कार अडवली आणि बोनेटवर मोठ्याने दंडा मारला. त्यामुळे दिनेश बुब हे गाडीखाली उतरले. गाडीखाली उतरताच या तिघांपैकी एकाने त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि त्यांना पाठीला गुप्तीने भोकसलं आणि डाव्या हाताला पण गुप्तीचा मार लागला. त्यामुळे त्यांनी ती संधी साधून त्यांची जी 2.5 लाखाची बॅग होती ती घेऊन हे तिघं चोर पळाले मोटरसायकलने. आणि हे दिनेश बुब जे आहेत ते तशा परिस्थितीमध्ये कार चालवत पोलीस स्टेशनला आले. त्यांना तात्काळ सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. तिथून त्यांना अकोल्याच्या आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आणि रात्रीचं मग आम्हाला थोडासा क्लू मिळाला, त्या आधारे रात्रीचं आमचे मूर्तिजापूर सिटी पोलीस स्टेशनचे PI Shri Bhaurao Guge आणि त्यांची टीम PSI Suryavanshi आणि DBचे लोक असे तात्काळ अमरावतीला निघाले आणि रस्त्याने धाबे हे ते चेक करत करत ते अमरावतीपर्यंत पोहोचले. आणि तिथं त्यांनी तिथल्या पोलिसांची मदत घेऊन प्रबुद्ध नगर म्हणून वडाळी भाग आहे अमरावतीमध्ये, त्या एरियामध्ये राहणारे 4 जणांना ताब्यात घेतलं. तर त्यांनी गुन्हा कबूल केला.
Loknayak news.